आताची मोठी बातमी समोर येते. सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत शुक्रवारी कोसळली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं कैद्यांना ओरोस इथं हलवणार असल्याची माहिती मिळते. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस.
जुईली, आताच आपल्या समोर जी महत्वाची बातमी दिसते तीच म्हणजे सावंतवाडीतल्या कारागृहाची भिंत जी संस्थानकालीन होती ती कोसळलेली आहे. 15 ते 20 मिनिटांपूर्वी हा प्रकार घडलाय. काही दिवसांपूर्वी पाहिलं तर या ऐतिहासिक दगडी असणाऱ्या संस्थानकालीन संरक्षक भिंतींवर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं सुरक्षतेच्या दृष्टीनं कारागृहाच्या मागणीनुसार चिरेबंद अशी आणि सिमेंट कॉन्क्रीटने असणारी वर एक साधारण 2 फुटी ते 3 फुटी उंच असणारी भिंत ही वाढवण्यात आली होती आणि त्या वजनामुळे ही खाली असणारी एक ऐतिहासिक पुरातन अशी जी वास्तू आहे किंवा जो संरक्षक जी भिंत होती ती कुठेतरी कमकुवत झाल्याचं यामुळे लक्षात येतं. तिथले काही नागरिक पण या निमित्ताने ते सांगतायत. एक ऐतिहासिक असा ठेवा हा सावंतवाडीचा होता. इथले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर हे जेव्हा मंत्री असताना जेल टुरिझम सारखी संकल्पना राबवण्यासाठी ते प्रयत्नशील होते. बांदा असतील किंवा बांद्याचं पोलीस स्टेशन स्थानक असेल किंवा सावंतवाडीचं हे कारागृह असेल, या ऐतिहासिक वास्तूंना कुठेतरी टुरिझम मध्ये आणण्यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न असल्याचं त्यांनी मागे एकदा बोलून दाखवलं होतं. पण सार्वजनिक बांधकामच्या या गलथान कारभाराचा फटका हा या ठिकाणी बसलेला पाहायला मिळतोय. चहूबाजूने ही दगडी अशी संरक्षक भिंत आहे, त्यामुळे चारही बाजूला धोका निर्माण झालेला आहे. चारही बाजूने रस्ता असल्यामुळे, रहदारीचं ठिकाण असल्यामुळे तिथनं येणारे जे प्रवासी आहेत किंवा ये जा करणारे तिथले रहिवासी आहेत, नागरिक आहेत, यांच्या जीवाला खूप मोठा धोका या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास 50हून अधिक कैदी सावंतवाडी कारागृहात असल्याची माहिती मिळते. त्यामुळे त्या कैद्यांची सुरक्षितता पण लक्षात घेता आता कारागृह अधीक्षक श्री कांबळे जे आहेत ते त्यांना ओरोस येथे हलवण्याची प्रोसेस करतात. त्यावेळी जिथे मीडिया गेल्यानंतर मीडियाला कव्हर करण्यापासून पण ते रोखताना पाहायला मिळाले किंवा फोटो घेताना त्यांनी अडवताना ते तिथे दिसून आले. त्यामुळे हे सगळं बघता निश्चितच सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, कारागृहाचा कारभार असेल, हा पूर्णपणे या ऐतिहासिक ठेव्याला मातीमोल करण्यात कुठेतरी कारणीभूत ठरत असल्याची जी एक संतप्त भावना आहे ती इथल्या सामान्य नागरिकांची आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.